WTC 2027 point table. White wash तर झालाच, पण टीम इंडिया पाकिस्तानच्याही खाली घसरून गेली. जाणून घ्या टीम इंडिया कोणत्या क्रमांकावरती आहे, टीम इंडियाला फायनलमध्ये जाण्यासाठी अजून काय करावे लागेल. संपूर्ण WTC point टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सबनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. नवीन जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या गुणतालिकेत ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानावर विराजमान आहे. या सायकलमध्ये ऑस्ट्रेलियानं आतापर्यंत एकही सामना गमावलेला नाही. ऑस्ट्रेलियाने आतापर्यंत 4 सामने खेळले असून चारही सामने त्यांनी जिंकलेले आहेत. त्यांचा पॉईंट 100% इतका आहे. यादी दक्षिण आफ्रिका दुसऱ्या क्रमांकावर आहे. आफ्रिकेने जागतिक कसोटी तीन सामने त्यांनी जिंकले आणि एक सामना त्यांनी गमावलेला आहे आणि त्यांचे 75 पॉईंट आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावरती श्रीलंका आहे. श्रीलंका गुणतालिकेत तिसऱ्या क्रमांकावर आहे. श्रीलंकेने आतापर्यंत कसोटीमध्ये दोन सामने खेळले असून एक जिंकला आणि दुसरा बरोबरीत सुटला आहे. संघाचा पॉईंट सध्या 66.67 इतका आहे. त्यानंतर पाकिस्तान आहे. पाकिस्तानने आतापर्यंत दोन सामने खेळले आहेत, त्यापैकी एक जिंकला आणि एक गमावलेला आहे आणि पाकिस्तानचा पॉईंट सध्या 50% इतका आहे. तर भारताला मोठा फटका बसलेला आहे. या सामन्यापूर्वी भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती होती, परंतु या सामन्यात पराभव झाल्यानंतर टीम इंडियाला मोठा फटका बसला आहे. गुणतालिकेत भारत आता पाचव्या क्रमांकावरती घसरलेला आहे. भारताने आतापर्यंत जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत 9 सामने खेळले आहेत, त्यापैकी 4 सामने त्यांनी जिंकले आहेत तर 4 गमावले आहेत, तर एक सामना त्यांचा अनिर्णित राहिलेला आहे. या सामन्यापूर्वी भारताचा पॉईंट टक्केवारी 54% इतकी होती, तो आता 48.15 इतका घसरला आहे. मात्र टीम इंडियासाठी दिलासादायक बातमी म्हणजे त्यांना तुर्तास कोणतेही कसोटी सामने आता खेळावे लागणार नाहीत, त्यामुळे पराभवाची मालिकाही निश्चितच थांबणार आहे. दरम्यान इतर संघाच्या कामगिरीनुसार टीम इंडियाचे स्थान बदलू शकते. तर मित्रांनो, वर्ल्ड कपपर्यंत भारताचे आता कोणतेही कसोटी मालिका नाहीत, त्यामुळे आता जी पराभवाची सीमारेषा त्यांच्याकडे आता लागलेली आहे ती आता तुर्तास तरी थांबणार आहे. परंतु भारताला जर WTC फायनलमध्ये जायचे असेल तर त्यांचे अजून 9 सामने शिल्लक आहेत. 9 सामन्यापैकी 7-8 सामने तरी त्यांना जिंकावे लागतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम WTC फायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.